मला पाया पडणे येते शरणा समजाची चव्हाण आत्या. इंस्टावरची युट्यूबवरची मुलं मुली कशी आहेत, बरे आहेत ना? लवकर उठा, गोळ्या करा, आरत्या करा, नवरत्न चालू आहे. बघा आता आपल्या देवीचा घट कसा आलेला आहे, दिसतो का? हा बघा, आणि मला कमेंट करून सांगा आई घट कसा आलाय कसा नाही ते म्हणून. समजेंची आई आत्या समधी लेकर सुखी ठेव माझी. अग तुझी वळू काया माता रेणुका, तुझी वळू काया माता जगदंबा.
वळू काय म्हातारी तुका, वळू काय माता जगदंबा.
अग तुझी आरती केली भोळ्या भक्तान, आई आरती केली भोळ्या भक्तान.
आरती केली भोळ्या भक्तानं, आरती केली भोळ्या.
रंगाच्या याला मला वल्या ज्योती पाच रंगाच्या.
लावल्या ज्योती पाच रंगाच्या, लावल्या ज्योती पाच रंगाच्या.
आई उधव हे मला लावली घाटाला नव पानाची, पहिली लावली घाटाला नव पानाची.
वळू काय माता जगदंबा, वळू काय म्हातारी तुका.
अगे तुझ्या आरती केली ग भोळ्या भक्ताने, आई आरती केली ग भोळ्या दासाने.
आरती केली.